नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. जून महिन्याच्या आजच्या उपक्रमामध्ये मी आपल्या gajhal pravinya परिवारातील गझलकारांचे मला आवडणारे 5 शेर सादर करणार आहे. तत्पूर्वी gajhal pravinya परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते आहे. गझलकारा स्मिताताई शिंदे यांचा अनल ज्वाला या वृत्तातला. ऐका तर काय म्हणतात ताई. पाळ द्रौपदी मातेची जर आज्ञा आहे, पाळ द्रौपदी मातेची जर आज्ञा आहे, पती म्हणून स्वीकार पांडव पाच म्हणाले, पती म्हणून स्वीकार पांडव पाच म्हणाले. या शेरातून स्मिताताईंनी पौराणिक काळातील एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला पतित्व स्वीकारण्यास सांगते आहे. त्याच काळातील पुरुष देखील त्यासाठी आग्रह धरत आहेत असे दाखवलेले आहे. वा, स्त्रीवादी शेर खूप सुंदर स्मिताताई. आणि ह्यानंतर आता दुसरा शेर सादर करते ज्येष्ठ गझलकार हरिश्चंद्र मिठबावकर सरांचा. ऐका तर. दिले घेतले आयुष्याने फिकीर कसली, दिले घेतले आयुष्याने फिकीर कसली, आयुष्य जणू आळवावरचे फसवे पाणी, आयुष्य जणू आळवावरचे फसवे पाणी. सर म्हणतात आयुष्यात सुख आणि दुःख हे हातात हात घालूनच येत असतात, त्याची काय चिंता करायची. माणसाचे जीवन हे क्षणभंगूर आहे, त्याचा क्षणाचाही भरोसा नाही. बरोबरच आहे सर, धन्यवाद. आणि ह्यानंतर आता तिसरा शेर सादर करते गझलकारा स्वरदाताई गोडबोले यांचा. ऐका तर. सामान्यांना समजत नाही चकाकते ते सोने नसते, सामान्यांना समजत नाही चकाकते ते सोने नसते, जो तो पळतो मोहापायी दिसले त्यांना येथे मृगजळ, जो तो पळतो मोहापायी दिसले त्यांना तेथे मृगजळ. असे म्हणतात, दिसते तसं नसते म्हणूनच जग फसते. पण हे माणसांना पटत नाही, तो मोहापायी त्याच्या मागे लागतो व त्याचा भ्रमनिरास होतो. खूप सुंदरसे छान बोध दिला स्वरदाताई. आणि यानंतर आता चौथा शेर सादर करते PK उर्फ प्रणव बनसोडे सरांचा भुजंग प्रयात या व्रतातला. ऐका तर.
नको संगत कधी त्याची करे जो घाव पाठीवर, नको संगत कधी त्याची करे जो घाव पाठीवर. बरा तू एकटा आहे अशा स्वार्थी जगामध्ये, बरा तू एकटा आहे अशा स्वार्थी जगामध्ये. सर सांगतात की कपटी आणि विश्वासघातकी माणसाची सोबत करण्यापेक्षा, मैत्री करण्यापेक्षा अशा स्वार्थी आणि मतलबी जगामध्ये एकटे राहिले तरी चालेल. खूप सुंदर संदेश दिला सर शेरामधून, धन्यवाद. आणि ह्यानंतर आता पाचवा शेर सादर करते. गझलकारा अनिसाताई सिकंदर यांचा पादाकुलक या वृत्तातला छोटासा शेर ऐका तर. पैसा पैसा जोडत असतो, पैसा पैसा जोडत असतो, नाती हळूहळू तोडत असतो, नाती हळूहळू तोडत असतो. लवकरात लवकर श्रीमंत व्हावे या हेतूने जो पैसा पैसा जमून संचय करतो, त्याचवेळी तो भावना शून्य वागून आपल्या माणसाला माणसातून दुरावतो, आपल्या माणसापासून दुरावतो व प्रेमाला पारखा होतो. खूपच सुंदर शेर अनिसाताई, धन्यवाद. धन्यवाद pravinyaparivar, धन्यवाद.